श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दुर्मिळ अशा अधिवृक्क ग्रंथीच्या गाठीवर दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या शस्त्रक्रिया पार पडली.
शासकीय रुग्णालय म्हटलं की सर्वसाधारण दर्जाची रुग्णसेवा आणि उपचार नजरेसमोर उभे राहतात. मात्र श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील या शासकीय रुग्णालयात उच्च दर्जाची रुग्णसेवा आणि अत्याधुनिक उपचार दिले जात आहेत. सर्वसाधारण आजारांसोबतच अतिशय दुर्मिळ अशा आजारावर सुद्धा अत्याधुनिक उपचार केले जातात. दरम्यान नुकतेच अधिवृक्क ग्रंथीची गाठ अर्थात ॲड्रेनल ग्लँड ट्यूमर या अतिशय दुर्मिळ आजारावर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्यात आली. एकसष्ट वर्षीय पुरुष रुग्णावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. ॲड्रेनल ग्लँड ट्यूमर हा आजार अतिशय दुर्मिळ म्हणजेच दहा लाखात दोन ते आठ व्यक्तींना होतो. हा आजार अतिशय दुर्मिळ असल्यामुळं नियमित शस्त्रक्रिया करणं हे आव्हानात्मक असतं. यातून अत्याधुनिक दुर्बिणीद्वारे ही शस्त्रक्रिया करणं हे जास्तच आव्हानात्मक असतं. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं अधिष्ठाता doctor Sanjeev Thakur, doctor Sanchit Khare, doctor Amey Thakur आणि डॉक्टर अलिशा माथुर यांनी रुग्णावर दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केली. तर doctor Nilambari Adke, doctor Manjiri Deshpande, doctor Sagar Pargunde यांनी भूलतज्ञ म्हणून काम पाहिलं. सागर भोसकर आणि विल्यम गायकवाड यांनी सहाय्यक म्हणून काम केलं. रुग्णाची प्रकृती उत्तम असून त्याचा त्रास कमी झाला आहे अशी माहिती श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
किंवा ऑक्युपेशनल हजार्ड की जे आपण काम करतो, म्हणजे मी सर्जन आहे, मी बारा बारा तास उभे असतो, किंवा पोलीस असतात ते बारा बारा तास उभे असतात, पोस्टमन असतात, की बरेचसे असे कामगार असतात की ज्यांना स्टँडिंगची जॉब असतो, अशा लोकांना व्हेरिकोज वेन कॉमन, जेणेकरून काय होतं, ज्या पायाच्या शिरा वाढतात, फुगतात, जे सापासारख्या पायावर दिसतात, चालता येत नाही पेशंटला, पाय दुखतो, पायाला सूज येते, जखमा होतात आणि त्याचं जी रोजीरोटी ती कमी होते. दोन गोष्टी आहेत, रोजीरोटी जाते कारण तो घरी बसायला लागतं, कामही करू शकत नाही आणि त्याला आजारी होतात. ज्याला आम्ही पूर्वी जेव्हा आम्ही सरी तेव्हा ओपन ऑपरेशन करतो, पूर्ण पाय काढायचो, पायाला छेद घेऊन त्याच्या त्या रक्तवाहिन्या काढत होतो, त्याचा रिकरन्स परत व्हायचं आणि पेशंटला एक एक दीड दीड महिना झोपायला लागायचा. आता हे आधुनिक तंत्रज्ञान लेझर मशीन आम्ही आणलेले आहे, पूर्वी ऑपरेशन मी केलेले आहे, आता त्याच्यापेक्षा पुढचं व्हर्शन आलेलं आहे. आणि आम्ही एक डॉक्टर पुण्याहून जे इथले स्टुडंट आहेत, डॉक्टर नाईक, त्यांना बोलवलं आहे की जे आम्हाला त्याचं मार्गदर्शन करणार आहे, त्यामुळे आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये पंधरा ऑपरेशन हे करणार आहेत. आम्ही एक जे आत्ता ऑपरेशन केलं आहे पंधरा दिवसापूर्वी, त्याला फिओक्रोमोसायटोमा म्हणतो. हे अतिशय रेअर ट्यूमर आहे. हे सांडा आठ ते दोन साठ होत असतं आणि अतिशय.
असतो, म्हणजे साप चावलं कसं विष, तसं त्याचं विष आपल्या शरीरात पसरतं आणि ब्लड प्रेशर वाढून ब्लड प्रेशरचे दुष्परिणाम त्या पेशंटवर होतात. तो माणूस असो, फिमेल असो, त्याला हार्ट अटॅक येऊ शकतो, इन्फार्क्शन होऊ शकतो, पक्षघात म्हणजे आपण त्याला हेमिप्लेजिया होऊ शकतं, किडनी खराब होऊ शकते, कुठलाही आजार होऊ शकतो. आणि ह्याचं ऑपरेशन आपण आधुनिक तंत्रज्ञानाने केलेलं आहे आणि हे जर रोबोटिक असता तर अजूनही त्याचं जास्त चांगल्या तऱ्हेने करता येऊ शकलं असतं असं मला वाटतं.
सर, व्हेरिकोजचं एक आपण आता सध्याला काय?